नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोळा मार्च दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला सध्या काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे तीनशे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला हळदीला अकरा हजार सहाशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे दोनशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे चौदा हजार दोनशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे दहा हजार एकशे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार चारशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे तीनशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर सतरा हजार, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.